Hello, I am Doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist. खूप साऱ्या जणांचा हा प्रश्न होता, डॉक्टर आज डायग्नोस्टिकमध्ये खूप सारे टूल्स आलेले आहेत, यातलं नेमकं योग्य टूल कुठलं? आम्ही आमच्या घरी ग्लुकोमीटर वापरतो आहे, प्लस आम्हाला लॅब टेस्ट पण करायला लागत आहेत आणि आम्हाला कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंगबद्दल पण खूप सारं ऐकायला मिळतं आहे. सो CGM आमच्यासाठी योग्य आहे का ग्लुकोमीटर आमच्यासाठी योग्य आहे का लॅब टेस्ट आहेत का सगळंच करायला पाहिजे? असे खूप साऱ्या जणांचे प्रश्न याच्यामध्ये त्यांचा जेव्हा डायबेटिक रिव्हर्सलचा जर्नी सुरू असतो हा त्यांच्यासमोर प्रश्न पडतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी थोडंसं तुमचं हे कन्फ्युजन दूर करायचा प्रयत्न करणार आहे. कसं आहे की कुठलीही टेक्नॉलॉजी किंवा कुठलंही डिव्हाइस जेव्हा हे केलं जातं तर त्याचा पर्पज हा असतो की त्या शुगर लेवल आपल्याला मेजर करता आल्या पाहिजेत. कारण it is always believe की मला कुठलीही गोष्ट मॅनेज करायची असेल तर ती मला पहिल्यांदा मेजर केली पाहिजे. सो आता ही मेजरमेंट करताना एक प्रिन्सिपल याच्यात आपण डोक्यात ठेवणं गरजेचं आहे की ते ॲक्युरेट असलं पाहिजे आणि त्याचा जो वापर आहे तो आपल्याला आपल्या थेरपॅटिक इंटरव्हेन्शनसाठी, म्हणजे आपल्याला जे गोळी द्यायचं आहे, औषध द्यायचं आहे, त्याचे डोस ॲडजस्ट करण्यासाठी, सो that तुमच्या शुगर लेवल आपल्याला नियंत्रणात ठेवता येतील. फॉल्स पॉझिटिव्ह किंवा फॉल्स निगेटिव्ह रिझल्ट्स आपल्याला नको आहेत आणि जास्तीत जास्त ॲक्युरेटली आपण मेजर करावेत. सो जेव्हा CGMचा आणि व्हिनस ब्लड टेस्टिंगचा किंवा आपण लॅबच्या ब्लड टेस्टिंगचा विचार करायला गेलं तर दोन्हीमध्ये काही प्रोज आहेत, काही कॉन्स आहेत, तर ते मी थोडेसे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. ॲक्युरेसीच्या बाबतीत जर का विचार करायला गेलं तर व्हिनस ब्लड हे डायरेक्टली आपण ब्लड काढतो आणि त्याच्यातनं मोजतो. तर जेव्हा आपण व्हिनस ब्लडचा विचार करतोय तर as compare to continuous glucose monitoring ॲक्युरसीचा विचार जर का केला, डायरेक्ट ब्लडमधनं काढलेली शुगर आहे ही जास्त ॲक्युरेट असते असं मी म्हणू शकेन. कारण कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंगचा जेव्हा आपण विचार करतोय तर ते इंटरस्टेशियल जी आपली स्पेस असते, म्हणजे दोन सेलच्या मधली जी जागा असते तिथली शुगर मेजरमेंट करण्यावरती CGMचा जास्त भर असतो आणि व्हिनस ब्लडचं डायरेक्ट आपण ब्लड काढल्यामुळं ते डायरेक्ट आपल्याला देऊ शकतो. सो ॲक्युरसीच्या बाबतीत व्हिनस ब्लड हा जास्त बेनिफिशियल ठरू शकतो. दुसरा पेनचा एक सेगमेंट येतो की व्हिनस ब्लड म्हणलं की आपल्याला सुई टोचावी लागणार किंवा इव्हन ग्लुकोमीटर जरी म्हणलं तरी आपल्याला तिथं प्रिक करावा लागणार. थोडासा पेनफुल पार्ट ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणू शकतो की व्हिनस ब्लड ड्रॉ करताना पेन हा एक सेगमेंट ह्याच्यात राहू शकतो. CGMमध्ये तेवढं पेन किंवा त्या पद्धतीचं नसतं. जेव्हा आपण तो पॅच त्या ठिकाणी पुट करतो तर तो पॅच फक्त त्या ठिकाणी चिटकवायचा असतो. सो एका बाजूला थोडंसं पेन आहे, थोडंसं दर्द आहे, एका बाजूला ते पेनलेस आहे असं आपण ह्याच्यामध्ये म्हणू शकतो. तिसरा परिणाम जो करायचा आहे तर कॉस्टचा एक प्रश्न ह्याच्यामध्ये येऊ शकतो. जे आपण ग्लुकोमीटरवर चेक करायचं आहे किंवा लॅबमध्ये जाऊन चेक करायचं आहे तर it is more cost effective as compare to continuous glucose monitor. म्हणजे हे काही हजारो रुपये आपल्याला त्याला पे हे करावे लागतात. त्यानंतर ह्युमन इंटरव्हेन्शनच्या बाबतीत म्हणलं तर थोडी एक्सपर्टीज, एक्सपर्ट स्किल व्हिनस ब्लडसाठी लागतात. CGM anybody can put, म्हणजे एखादा आपण व्हिडिओ बघून किंवा हे करून ते आपण ठेवू शकतो आणि त्याचं जे काही पूर्ण ट्रॅकिंग आहे ते आपल्याला ट्रॅकिंग आपल्याला पूर्ण ह्याच्यावरती मिळू शकतं. CGMचं अजून एक ॲडव्हान्टेज ह्याच्यामध्ये मला ह्याच्यात सांगता येऊ शकेल की 24/7 रिगार्डलेस ऑफ तुम्ही तुमची ॲक्टिव्हिटी करू शकता, तुम्ही तुमचं काम करू शकता. So it It is easy and convenient also, किंवा ते एकदा लावून ठेवलं की मला ते दिवसभर त्याच्याकडे लक्ष नाही द्यावं लागत. पण जेव्हा मी लॅब टेस्टचा विचार करतो किंवा व्हिनस ब्लडचा विचार करतो, तर मला 10 ते 12 तासाचं फास्टिंग आहे. I need to travel, I need to go to lab, लॅबमध्ये जाऊन मला ते ब्लड द्यायचं आहे, परत मला काही गोष्टींचं प्रिकॉशन घ्यायचं आहे आणि मला मे बी दिवसभरातल्या एका ठराविक अंतरामध्येच मला ते हे कळू शकतं. So when it comes to diagnosis, when it comes to accuracy, venous blood किंवा glucometer scores more than CGM. पण जेव्हा माझ्यामध्ये शुगरचे फ्लक्च्युएशन जास्त होत आहेत, मला सारखं सारखं मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे, माझे गोळ्या औषधांचे डोस जास्त आहेत, इन्शुलिन मला घ्यावं लागतंय, मला टाईप 1 डायबिटीस आहे, अशा कंडिशनमध्ये किंवा गोळ्या औषधं घेऊन सुद्धा सगळी पथ्य फॉलो करून सुद्धा जर का मला माझ्या blood sugar लेवल कंट्रोलमध्ये आणता येत नाही आहेत, त्या केसमध्ये CGM हे जास्त इम्पॉर्टंट टूल ठरू शकतं. But when it's comes to accuracy, when it comes to reliability आणि मला मेडिकल इंटरव्हेन्शन ॲक्युरेटली द्यायचं आहे, मला फॉल्स पॉझिटिव्ह किंवा फॉल्स निगेटिव्ह रिझल्ट नको आहेत, तर त्यावेळेला मला वाटतं व्हिनस ब्लड हेच गोल्ड स्टँडर्ड म्हणून वापरलं गेलं पाहिजे आणि त्याला जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे. या गोष्टी करून जर का मला कंट्रोल मिळत नाही आहे, तर ॲडिशनल इंटरव्हेन्शन म्हणून आपण मला वाटतं जर का कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटर किंवा CGMचा वापर केला तर तो योग्य वापर होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा डायबिटिक रिव्हर्सलचा आपण जर्नी करत असतो, तर खूप साऱ्या ठिकाणी हे बघण्यात येतं की नाही नाही, each and every one should apply CGM. आणि काही काही जण असे म्हणतात की नाही नाही, व्हिनस ब्लडच वापरलं पाहिजे किंवा ग्लुकोमीटर आहे हेच वापरलं गेलं पाहिजे. तर ह्याच्यामध्ये अशी कुठली हे नाही आहे. जे योग्य आहे, जे पेशंटची कंडिशन आहे आणि जे पेशंटच्या कंडिशनला सूट होतं आहे, डॉक्टरांना जे त्याच्यामध्ये योग्य वाटतंय ते आपण पेशंटला ॲडव्हाईस केलं पाहिजे. तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या blood sugar लेवलनुसार आणि तुमच्या त्या शुगर लेवलमध्ये होणाऱ्या फ्लक्च्युएशनच्या नुसार जर का आपण त्याचा वापर केला तर तो मला वाटते की योग्य होऊ शकेल. सो प्रत्येक डिव्हाइसचा आपण त्या पद्धतीनं डायग्नोस्टिकमध्ये आपण वापर केला पाहिजे आणि योग्य डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण या डायग्नोस्टिक टूल्स वापरल्या पाहिजेत. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर डायबिटीज फ्री फॉर एव्हरच्या या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेला बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, सो that फ्युचरमध्ये या पद्धतीचे व्हिडिओ आले तर त्याचे तुम्हाला अपडेट्स आणि नोटिफिकेशन मिळतील आणि अजून एक माहिती तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता येऊ शकेल. Thank you.